KNH News 24.
देवळाली प्रवरा येथील राजर्षी शाहू महाराज पुरुष बचत गट यांच्यातर्फे सभासदांना रमजान ईद सणानिमित्त किराणा मालाचे वाटप. देवळाली प्रवरा येथील राजर्षी शाहू महाराज पुरुष बचत गट यांच्यातर्फे सर्व सभासदांना पवित्र रमजान ईद या सणानिमित्त किराणा मालाचे वाटप करण्यात आले. अतिशय चोखपणे आणि आर्थिक भार अतिशय नेटाने सांभाळून चेअरमन सागर सोनवणे यांनी गटाचा कारभार चालवला आहे. गटामध्ये विविध शासकीय योजना राबवल्या जातात. सभासदांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अल्पदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. याचबरोबर गटाचा आर्थिक आलेख हा सचिव शंकर अण्णा धोत्रे व खजिनदार शकीलभाई तांबोळी यांच्या पुढाकाराने वाढत आहे. या अगोदर दीपावली सणानिमित्त या बचत गटाने सभासदांना किराणा मालाचे वाटप केले होते. या बचत गटासाठी दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान यांच्या माध्यमातून नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकासजी नवाळे साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुनील गोसावी साहेब, हार्दे मॅडम व सर्व कर्मचारी वर्ग यांचे मोलाचे मार्गदर्शन गटाला वेळोवेळी लाभत आहे. त्यामुळे गट आर्थिक स्थैर्याची आणि मजबूत व्यवहाराची प्रगती करत आहे. बचत गटाचे सर्व सभासद स्वतःच्या व्यवसायामध्ये बळकटपणे उभे राहिले आहेत. या उपक्रमासाठी वेळोवेळी नगर परिषदेचे मार्गदर्शन लाभत आहे. यावेळी बचत गटाचे सभासद शौकत तांबोळी, सनी सरोदे, अनिकेत मुसमाडे, सोपानराव कडू, रजकभाई तांबोळी, फारक तांबोळी व इतर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे गावातील इतर बचत गटांनी कौतुक केले आहे.